ओय, सोड ना त्याची बॅग.
ऐक ना,
म्हणजे गाडी बसायला बसायला.
चावी घेतली ना, मग तुला बी द्याय ना ती.
घेतो, सोड ना, घेतो त्याला.
आधी चावी घे, मग बॅग सोडतो मी.
तू बॅग सोड पहिले, चल.
तू पहिले चावी घे.
ए, सोड बॅग.
याला उचलून घेऊ दे रे.
दादू.
या.
सोड बॅग तू. ए, कुठे?
ए, चावी घे.
बॅग सोड.
या.
चावी घेत नाही, चल.
दादू.
कसं काय?
चल दादू,
घेत नाही, चल.
कसं काय?
दादू.
याला बघ राहिला.
दादू, दादू, ए, सोड ना तू. ए, सोड.
याला उचलू कर.
सोड ना.
उचल उचल उचल, उचल, फेकू दे, उचल फेकू.
चल याला गाडी.
सोड.
ती गाडी चावी घेतली गेली.
सोड.
चावी भेटत नाही. चावी गाडीकडे येते आता.
काय काय तुमचं? ए, यार, काय करायला लागलाय? मुलगा आहे. तुला काय करायचं? मला काय करायचं? थांब, त्याला दाखवतो, थांब. मला जाऊ दे गावामध्ये, बाहेर जाय म्हणून मी तुला थांब. जत्रा करायला लागले का रे?
दादूनी दादू.
काय महाराज, काय चाललं महाराज?
हा, बोला.
अरे बघा ना, रस्त्यावर काय झालं ते.
कुठं?
अरे तिथं रस्त्याला दोन मुली, दोन मुलं आणि एक छोटा मुलगा आहे, उचलून न्यायला लागले त्याला.
कुठं?
अरे तुमच्या रस्त्याला.
चला बरं.
चला चला चला.
घ्या गाडी घ्या. यायला कुठले पोर होते?
अरे तुमच्या गावातलेच पोरग आहे ते.
अरे त्याला मग सांगायचं ना तुम्ही थोडंफार काही.
काय सांगायचं, मी बाहेरच्या म्हणून काय सांगितलं नाही त्याला.
बरं ठीक आहे, चला बघू.
नाही तर माझ्या गावात असलं की दाखवलं असतं त्याला माझा झपका.
काय ना काय, चला.
अरे मी बोलत होतो की त्याला, मला दम झाली, जा जा म्हणायला लागले मला.
बरं चला चला चला, बघू कोण.
दाखवतो त्याला मी. झाले का ते काय नाही गावात आहे म्हणून दाखवतो.
खाली. चावी दे पहिले.
अय, काय झालं?
खाली. घे जोडून.
काय झालं?
हा?
काय झालंय?
काय झालंय?
हा, काय झालं?
ए, ए, कोण आहेस तू?
काय झालं? हा, काय झालं?
कोण आहेस तू?
काय तू कोण आहेस?
आणि तू कोण आहेस? कोण आहेस तू?
हा, कोण म्हणजे?
हो.
थांब थांब थांब, जास्त बोलू नको.
हा, हे सोड हे.
तसंच पाहिजे तुम्हाला, तुम्हाला तसंच पाहिजे.
निघ हा, फटका मार, फटका मारायला मार फटका.
म्हणजे
ए, तुला कसं काय बोलतो?
अण्णा,
नीट
हा, काय?
अण्णा, या बडव्याने आता दिव्याची बॅग
ए, हा?
हात सोड.
धरली होती.
ए, अरे तुला काय म्हटलं?
अयो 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 अयो
अण्णा, थांबा.
तुला काय वाटलं?
अण्णा,
हा
अय
या बडव्याने दिव्याची बॅग धरली होती.
हा, हाण हाण
मी हाणतो.
अयो अयो अयो.
हाण. वाटलं लय मारलं का? उठ उठ, आपल्या बासरे उठ, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हान हान दादू, हान त्याला हान.
तुम्हाला पोरीला बघून लय चालू सुटते तुम्हाला पोरी.
तुमच्या पोरीला कुणी चावी दिली तर?
हा, काय सांगायला लागल्या?
विचारांची चावी कुणी घेतली तर? बिना कामाची मारायला लागलात तुम्ही.
सांग बाई, सांग.
कारण पण सांग ना चावी घेण्यास काय कारण आहे?
काय काय कारण आहे? तुमच्याच पोरांना थांबविलं, आम्ही गावात चाललो होतो.
तू सांग तू.
काय येडत का तुझ्या मागे फिरायला?
हा,
किती वेळ झालं सकाळपासून हे आमच्या मागे त्यांना
खरं सांग ना, चावी घेतली होती म्हणून.
माहिती दे
नाही, तेच माग आहे तिथून इथून तिथून आमच्या मागच आहे इथं.
आणि दादूला घेऊन चालले होते पुन्हा गाडी.
तुम्हाला माय बहीण आहे का ना काही? हा हा हा,
अरे म्हातारे ऐक, ऐक ऐक, आम्ही गपचीप रस्त्याने चाललो होतो.
तू पण होतास, तू खोटं बोलू नको.
या पोरांनी म्हणलं
कशा बोला सर तुम्हाला? होय, होय कसं बोलतो बोलतो तू काय
ऐक. मारू नका तुम्ही, सांगायला लागले, अजिबात
अण्णा मारा त्यांना.
मारलं म्हणजे? हा इकडे इकडे बा, इकडे बार, इकडे सोड, खाली बस, खाली बस.
मी नव्हतो ना, हे होत हे.
आहे.
आणि मग ह्या पोरीच्या पाठीमागं तुम्ही लागता.
नाही नाही आता
त्यांच्या मागं कोण लागले?
हा होय काय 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 लागत ना, काय लागत ना?
नाही लागत. नाही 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 नाही.
पाय पडू नको, पाय पडू नको ना, पाय पडू नको ना. खाली बस. बोल काय म्हणलास?
ती जावी तिकडे आमची चावी घेतली तिने घेतली.
लात घालीस लात. कोणती चाबी आलं परत चाबी आलास तू चाबीवर?
मग कशासाठी मारा लागला?
अरे मग चाबी कशाची मला सांग ना, कोणी घेतली चाबी?
मार मग खायला आम्ही
घेतली काय घेतली?
तुमच्या पोरीने त्या दादूला गावात आणतो म्हणून.
हा
किती खोटं बोलतोयस रे. अण्णा हे सकाळपासून आमच्या मागे आहेत. दादूला विचार अण्णा, सकाळपासून हे आमच्या मागे
ऐकलंस का?
तिथून तिथून परेशान करायला लागले तर.
अरे
तुम्ही ते विचारले, त्याच्या मागचं विचारलं नाही.
त्या चौकापासून ते
गाडीला हात कुणी केलता?
अरे ते लहान लेकरू केला असेल हात, पण तुम्ही तिथपर्यंत इथपण जर यायचं म्हणल्यास पुढच्या पाठीमाग, हा लाज वाटवायची तुम्हाला काही?
त्याला कळत नाही अजून.
तर आमची चावी द्या, आम्ही जातो.
हाल काय काय
बरं द्या. नाही नाही
चावी द्या आमची,
बिन बिन कशी तुला? हा तू आहे का बाई तुझं? बरं आहे इकडे इकडे वय आहे तुझं काय
नाही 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 नाही
सोडा ना.
तुझं?
नाही नाही सोड. मी नव्हतो.
हात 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 सोड ना, हात हात सोड ना, हात सोड ना.
हे मोठा भाऊ, हे मोठा भाऊ आहे ना माझा. भाऊ नाही ना, नाही नाही ना हो.
काय गाडी द्यायची नाही पुरी हो.
तुला लय कंड होता ना, किती लागले?
पाहून चाबी इकडे ती. त्या घरचं कुणी येतो, बाप येऊ दे, बाप येऊ दे, मा येऊ दे, कुणी येऊ,
हा
उगाच म्हणलं.
चाबी द्यायची ना.
तुला अक्कल नव्हती म्हणलं पुरी लय भारी,
माझा मला सांगायची त्यांना. हो हो चला.
त्यामुळे मार घातला भाडव्या.
वा रे वा, माझ लावला.
आता चावी गेली, गाडी गेली, आता बसा.
येऊ दे कुणी यायची माझ्यापाशी येऊ दे.
ते चाललं बघ डंगरी घेऊन गाडी आता.
जाऊ दे बाबा आता. राम राम.
गाडी द्या ना,
काय तुला माल खायचा का आणखीन?
गाडी द्या ना आमची.
इथे उतर, उतर खाली, उतर खाली,
आहे नका. अहो नका नका.
ऐका की,
अहो मामा मामा नाही नाही नाही
उतर खाली. मग बोल. गाडी तुम्हाला भेटणार नाही.
नाही भेटू द्या.
ऐका की, एवढी वेळ झाली चुकी
हा तुम्हाला काहीतरी अद्दल घालायला पाहिजे. तुम्ही जर असे जर पोळीच्या पाठीमागे लागत असताल तर तुम्हाला मरुसा मारायला पाहिजे आणि पोलीस हवाले करायला पाहिजे.
हा
नाही, एवढी वेळ झाली
तुम्हाला मी गाडी देणार नाही. तू कोणाला बोलव, जाय बापाला बोला, भेटणार
द्या ना, एवढी वेळ द्या ना चावी.
तुम्हाला म्हणत होतो मी, हा असं करू नका म्हणून रस्त्याला.
नाही.
आता मी बाहेर गावात काय माझं बोलणं झालं नाही.
नाही झाली एवढी वेळ चुकी, माफ करा.
हा काय झाले, ही छोटी चूक आहे काही?
म्हणजे
हे लहान मुलगा, हे दोन मुलीला तुम्ही छेडायला लागले रस्त्याला.
काय रे साहेबाला बोललास तू?
हा
काय साहेबाला काहीच बोललो नाही मी.
काय बोलला साहेबाला तू?
मला म्हणलं तुम्ही कुठं आहे म्हणलं, जा म्हणलं तिकडं.
नाही असं बोलत नाही मी.
म्हणला नाही तू का महाराज
बरं आहे, बरं आहे.
नाही
हा
अहो नाही नाही
नाही मी बोलत नाही ना.
मायला तुमच्या तुम्हाला साहेब ते कळणार, तुम्ही कळणार तुम्हाला.
तुमचं गाव आहे म्हणून का तुम्ही काय
ऐका ना,
इकडे पुढे पुढे इथे इथे हा
लय हे करता का
बोला ना, मी साहेबाला बोलत नाही तसं.
बोला.
महाराज? मला म्हणला थांबू नका म्हणला, तू कुठं म्हणला, जा म्हणला नाही.
बरं आहे.
नाही नाही नाही.
तुम्ही बाहेरचे लोक असं बोलतात का? धरायचे पाय,
हो
साहेब साहेब एवढं वेळ चुकलं
धर पाय त्याचे, धर पाय,
पाय
जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या,
धर पाय.
साहेब,
हा
जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या.
आणि या पुढे काय बोललास?
जाऊ द्या आम्हाला.
हा तुम्हाला म्हणत होतो मी तसं कुठं न करू नका म्हणून.
धर तिचे.
हा
पोरी वा, निघा तुम्ही, निघा पुढं
आमची चावी घेतली होती साहेब.
काय तुम्ही मला धमकी दिली, मी ह्याला कशाला सांगितलं असतं?
जा.
हा जाऊ द्या मला महाराज, काय करा तुम्ही चावी देऊन टाका, जाऊ
चावी एवढी वेळ एवढी वेळ चावी द्यायला ना.
साहेब चाबी घ्यायला भेटणार नाही, ह्याची खोड मुडू जाऊ त्यांची.
ऐका ना,
द्या, एवढी बार देऊन टाका.
काय नाही, काय नाही,
हा
ऐक की,
हो
नंतर काय करा,
चल तू काही कर.
एवढी वेळ चुकलं.
जाऊ द्या. महाराज, मी जाऊ का?
हो सर, या.
आता काय करा, तुमचं गावाचा मामला आहे, आता मी जातो आता.
अरे तू साहेबासारख्याला बोललास.
हो हो, ऐका ना, एवढी वेळेस द्या ना.
तुझा काय भेटत नाही तुम्हाला. अक्कल घडली पाहिजे अक्कल. आणि त्या बापाला द्या, मग त्या सांगतो मी काय का.
द्या ना, द्या ना, द्या ना. हे टक्कर हाणलं का ते का त्याला मोह करायचं रे, कशाला फोन करून झक मारा बोलून घेतलंस काय?
बघा बस आता गेली तर गेली, तुला लय जोर आला त्याच्या पोरीच्या भागात आला.
गाडी माझी, चावी माझी, म्या मार खाल्ला आणि खाऊ बी घातलास तुम्हाला.
कशाला आणलंच मला बोर? बरं चल बघू दिली केली.
निवड चुत्यास ना तू. आता कशाला घरी जायचं का बोबाटा करा गावात?
चल मग तिकडे जाऊ कुठे.
आता बापाला सांगितलं, बाप म्हणते गाडी कुठे, काय सांगू मी आता?
मी काय करू मग आत्ताला? तू तो निपट, मी मग चाललो.
कस काय निपटन, कस काय निपटन?
काय मी म्हणलो होतो की.
आणलंय कुणी मला? मग कुणी कोण म्हणलंय? चल लवकर जरा, तुझ्यामुळे मला मार खावा लागला.